दहशतवाद्यांनी जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे केलेल्या हल्ल्यानंतर सर्वत्र देशभरात संतप्त तीव्र भावना बघायला मिळत होत्या. मात्र भारतीय लष्करानं काल मध्यरात्री सहा मेच्या मध्यरात्री पाकिस्तान व्याप्त काश्मीरमध्ये जो एअर स्ट्राईक केला त्यानंतर सर्वत्र देशभरामध्ये आनंदाचं वातावरण आहे. मी सध्या कोल्हापुरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आहे आणि या ठिकाणी सर्व हिंदुत्ववादी आणि त्याचबरोबर जे कोल्हापूरकर आहेत ते सगळे या ठिकाणी जमलेले आहेत. साखर वाटून, पेढे वाटून त्या ठिकाणी आनंदोत्सव साजरा केला जातोय. प्रत्येक येणाऱ्या नागरिकाला साखर पेढे वाटले जात आहे, फटाक्यांची आतषबाजी करण्यात येते. त्याचबरोबर जो हल्ला केला त्याबद्दल समाधान व्यक्त करत अशाच पद्धतीने दहशतवाद ठेचून काढला पाहिजे अशा भावना व्यक्त केल्या जात आहेत. कशा पद्धतीनं काय सांगाल, आनंदोत्सव साजरा केला, काय भावना आहे?
नक्कीच ही एक भारत देशासाठी आणि भारतीय प्रत्येक नागरिकासाठी आनंदाची गोष्ट आहे, कारण ज्या पद्धतीनं दहशतवाद मिटवला जाव जावा अशा पद्धतीनंच भारतानं हे प्रतिकार आणि प्रतिउत्तर दिलेलं आहे. ज्या पद्धतीनं operation sindoor राबवलेलं आहे त्याच पद्धतीनं आता भारत सरकारनं ऑपरेशन एक्झिट ही राबवावं, जेणेकरून पूर्ण जगाच्या नकाशावरून भार पाकिस्तानचा नामोनिशान मिटला जाईल अशी एक भावना आहे आपली.
नक्कीच कोल्हापुरातूनच जी एक बॅनर लागले होते की छत्रपती शिवाजी महाराजांनी जसा अफजल खानाचा कोतळा काढला होता तशा पद्धतीनं दहशतवाद संपवावा लागतो, अशाच पद्धतीनं काहीसं आता जे पाकिस्तानामध्ये एअर स्ट्राईक झालेले आहेत, काय वाटतंय?
याच ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चौकात सकल हिंदू समाजाच्या वतीने निदर्शन केली गेली होती आणि त्याचवेळी पाकव्याप्त काश्मीरमध्ये दहशतवादी तळ उद्ध्वस्त करावा अशी मागणी केली होती. या ठिकाणी अफजल खानाचा कोतळा काढत्यालं या ठिकाणी एक बॅनर लावलं होतं आणि दहशतवाद कसा मिटवायचा हे छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या काळात केलं होतं आणि याचा आदर्श घेऊन मी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भारतीय लष्कराचं अभिनंदन करतो की आज भारतीय लष्करानं वाघ नख काढलेले आहेत. जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी गनिमी काव्याची रात्रीच्या वेळी छापा टाकत होते त्याच पद्धतीने काल रात्री पाकिस्तानावर हल्ला केला आहे. परंतु ही सुरुवात आहे आणि याचा शेवट शेवटचा दहशतवादी मारला गेला पाहिजे. पाकव्याप्त काश्मीर हा आमचाच आहे, हा भारतामध्ये यायला पाहिजे आणि दहशतवादांचा अड्डा जे पाकिस्तान झालंय हे समूळ नष्ट व्हायला पाहिजे, हे जगाच्या नकाशावरून नष्ट करायला पाहिजे, तरच या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श आपण सांगू शकू.
खरं तर जम्मू काश्मीरमध्ये निष्पाप जे पर्यटक होते त्यांना मारण्यात आलं होतं आणि त्यांचाच बदला भारतीय लष्कराने घेतला आहे आणि त्याचं operation sindoor नाव दिलेलं आहे. काय वाटतंय याबद्दल?
operation sindoor हे अतिशय समर्पक नाव या निमित्ताने भारतीय आर्मीने इथे ठेवलेलं आहे. याचं कारण म्हणजे पहलगाम मधला हल्ला जो झाला तो फक्त स्त्रियांवर झालेला नव्हता, तर त्यांचं सिंदूर मिटवण्यासाठी झालेला होता आणि त्यांना मोकळं सोडण्यात आलेलं होतं की जाऊन मोदीजींना सांगा. तर ही जी दुष्प्रवृत्ती आहे ही नांगी ठेचण्याचं काम नरेंद्र मोदीजी आणि भारतीय आर्मीनं आज करून दाखवलेलं आहे. भारतीय महिलेच्या सौभाग्यावर, तिच्या अब्रूवर हात घालणाऱ्यांना काय सजा होते हे शिवाजी महाराजांनी दाखवून दिलेलं होतं आणि त्यांचेच पाईक आणि वंशज असणारे आज आमचे सच्चे देशभक्त देव, देश आणि धर्मासाठी मर मिटणारे आमचे देशभक्त यांनी आज हे खरं करून दाखवलेलं आहे. त्यामुळे ऑपरेशन सिंदूर हे अतिशय यशस्वी झालेलं आहे असं मला वाटतंय.
काय सांगाल, सगळ्या कोल्हापूरकरांसह देशभरामध्ये देखील या आनंदाची भावना आहे.
त्याच्यामध्ये मी निश्चितपणानं म्हणेन की आमचा इतिहास आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्यावरती ज्या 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 पद्धतीनं चालून आला, मग जो शाहिस्ते खान आला बिनबोटाचा गेला, अफजल खान आला त्याला याच मातीवर इथेच कोतळा काढला, औरंगजेबला याच मातीमध्ये काढला. म्हणून पुन्हा एकदा या पाकिस्ताननं विचार करावा आणि रात्री जो दीड वाजता हल्ला झाला हा अतिरेक्यांच्या जे तळ आहेत त्या ठिकाणी झाला आणि त्याला जर पाकिस्ताननं प्रतिकार केला तर आमचा आम्ही म्हणतोय की त्यांचा पूर्ण जगाच्या इतिहासामधनं पाकिस्तान नष्ट व्हावा. त्याचप्रमाणे आपल्या माध्यमातून गेल्या दोन दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये व्हिडिओ फिरतायत, काही महिला काही पुरुष पाकिस्तानच्या घोषणा देतात, रस्त्यावर चिकटलेले झेंडे काढतात, अशा अवलादींना हुडकून त्यांना लाथ मारून या देशात हाकलून द्यावा अशा पद्धतीची मी मागणी करतो.
नक्कीच आपण बघतोय कोल्हापुरात मोठ्या आनंदाचं वातावरण आहे. जे कोल्हापूरकर आहेत पेढे आणि साखर वाटून या ठिकाणी आनंदोत्सव साजरा करतायत आणि झालेल्या घटनेबद्दल समाधान व्यक्त करतायत. अशाच पद्धतीचं वातावरण सध्या कोल्हापूर राज्यासह देशभरात देखील सगळीकडे बघायला मिळते. त्यामुळेच आता यापुढे काय होणार, कशा पद्धतीने जी भारताची रणनीती असणार ते देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. महासत्ता लाईव्हसाठी मी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.